सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्षात आपण श्राद्ध तिथी म्हणजे आपल्या पितरांच्या मृत्यूतिथीला श्राद्ध करत असतो. या पितृपक्षात खास तिथी श्राद्ध असतात, ते म्हणजे पौर्णिमा तिथी, भरणी श्राद्ध, अविधवा नवमी, सर्व पितरी. यापैकी एक महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी. यालाच आई नवमी, नवमी श्राद्ध, अहेव नवमी असेही म्हटले जाते. स्त्री सवाशीन असताना, तिचा पती जिवंत असताना तिचा मृत्यू झाला, निधन झालं, तर अशा गेलेल्या सवाशीन स्त्रीचे श्राद्ध हे अविधवा नवमीला केले जाते. म्हणजे ती स्त्री ज्या तिथीला पण गेलेली असेल, पण ती सवाष्ण मरण पावली हे तिचं भाग्य सौभाग्य म्हणून पितृपक्षात अशा सवाष्ण मृत्यूलोकी गेलेल्या स्त्रीचे श्राद्ध करण्याची खास तिथी असते आणि ती तिथी म्हणजे पितृपक्षातील नवमी अविधवा नवमीला असते. त्यालाच अविधवा नवमी, अहेव नवमी, आई नवमी, मातृनवमी असं सुद्धा म्हटलं जातं. हे श्राद्ध आपल्याला म्हणजे गेलेल्या सवाष्ण स्त्रीचं श्राद्ध केव्हा करावं, तर अविधवा नवमीला करावं. यावर्षी म्हणजे 2024मध्ये अविधवा नवमी 25 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी आलेली आहे. तर ही अविधवा नवमी श्राद्ध कसं करावं, तर अविधवा नवमी श्राद्ध केल्याने आपल्या घरातील गेलेल्या सवाशीन स्त्रीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद लाभतात. कधीच कोणत्या गोष्टींची आपल्याला कमी पडत नाही. घरातील सर्व अडचणी दूर होतात, मुलाबाळांची प्रगती होते. म्हणजे काय होतं ना, गेलेली स्त्री असते आणि ती सवाशीन गेल्यावर तिच्या बऱ्याच इच्छा अपेक्षा अपूर्ण राहिलेल्या असतात. मग त्या अपूर्ण राहिलेल्या स्त्रीच्या इच्छा, त्यामुळे तिला जर मुक्ती शांतता नाही मिळाली, त्यामुळे आपल्या घरात कितीतरी पिढ्यांना सुद्धा त्रास होऊ शकतो. लग्न ठरत नाही, मुलबाळ होत नाही, घरात अडीअडचणी, नोकरी लागत नाही, मुलं कसेही वागतात किंवा कुणी व्यसनी होतं, कुणी काही, म्हणजे कुठंतरी काहीतरी कमी पडत असतं आपल्या घरात. पैसा अडका टिकत नाही, आरोग्य नीट राहत नाही. घरातील जी स्त्री असते मेन करती स्त्री, तिचं आरोग्य नीट राहत नाही कायम. म्हणजे गेलेली स्त्री सवाशीन स्त्री असेल आणि तिला जर मुक्तता शांतता मिळत नसेल, तिच्या आत्म्याला शांतता मिळत नसेल, तर त्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून हे अविधवा नवमी श्राद्ध करणं खूप गरजेचं असतं. तुमच्या घरात जर गेलेली स्त्री सवाशीन स्त्री गेलेली असेल तर सर्वांनी हे अविधवा नवमी श्राद्ध जरूर करायचं. आणि आपल्याला हे आपण जर हे श्राद्ध केलं तर अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होतं. म्हणून अविधवा नवमी श्राद्ध करणं खूप महत्त्वाचं आहे. ही तिथीच खूप महत्त्वाची आहे मुळात.
अविधवा नवमी श्राद्ध करणं म्हणजे आपल्याला सुख सौभाग्य प्राप्त करून देणारी ही तिथी आहे. ज्या कुळामध्ये किंवा घरामध्ये एखाद्या स्त्रीला सवाष्णपणी मरण येत असतं, तिचा पती जिवंत आहे, हयात आहे आणि ती स्त्री निधन पावते, तिचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. तर हे श्राद्ध कधी करावं? तर त्या स्त्रीच्या निधनानंतर. म्हणजे आता समजा एखाद्या घरात एखादी स्त्री सवाशन मरण पावली तर तिच्या निधनानंतर वर्ष श्राद्ध झाल्यानंतरच तिचं श्राद्ध दरवर्षी पितृपक्षात अविधवा नवमीला करावं. तुम्हाला कळलंच असेल, वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय तिचं पितृपक्षात अविधवा नवमीला श्राद्ध करू नये. तिचं वर्ष श्राद्ध झालं की मग तुम्ही दरवर्षी त्या स्त्रीचं, गेलेल्या सवाशीन स्त्रीचं श्राद्ध पितृपक्षात अविधवा नवमीला करावं. वर्ष श्राद्ध होईपर्यंत हे श्राद्ध गेलेल्या सवाष्णीचे करू नये. वर्ष श्राद्ध विधी झाल्यानंतरच तिचं पितृपक्षात दरवर्षी अविधवा नवमीला श्राद्ध करावं. हे श्राद्ध कुणी करावं? तर अविधवा नवमी श्राद्ध गेलेल्या सवाशीन स्त्रीच्या मुलाने तिचं श्राद्ध करावं. पहिला अधिकार हा तिच्या मुलाचा असतो. समजा आता तिला मुलगा नसेल तर हे श्राद्ध तिच्या पतीने करावं किंवा पतीला म्हणजे जमत नसेल तर मुलींनी सुद्धा हे आईचं श्राद्ध केलं काहीही हरकत नाही. मुलींनी सुद्धा अविधवा नवमी आपल्या आईचं, गेलेल्या सवाशीन स्त्रीचं श्राद्ध केलं काही हरकत नाही. यामुळे तुम्हाला अखंड सुख सौभाग्य प्राप्त होईल आणि तुमच्या आईचा अखंड आशीर्वाद तुमच्या कायम पाठीशी उभं राहील. कुठून ना कुठून तुम्हाला काहीतरी म्हणजे धनलाभ होईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या घरात सोन्यासारखं सुख येईल. म्हणून अविधवा नवमी श्राद्ध कुणीही करा, मुलींनी करा, मुलाने करा, पतीने करा, पण अवश्य करा. अविधवा नवमीचे श्राद्ध आता किती वर्ष करावं? बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की आता सुरू केलंय आपण श्राद्ध तर किती दिवस करायचं, किती वर्ष करायचं? ज्या वेळेंना एखादी स्त्री सवाष्ण मरण पावते त्यावेळेला मरणाचा दर्जा असतो तो म्हणजे सधवा. म्हणजे विधवा जेव्हा स्त्री मरण पावते, तिचा पती गेल्यानंतर तिला मरण येतं म्हणजे ती विधवा मरण पावते. आणि जेव्हा तिचा पती जिवंत असताना जेव्हा तिला मरण येतं तिला सधवा असं म्हटलं जातं. आणि समजा काही काळानंतर तिच्या पतीचं जरी मरण झालं तरी देखील तिचा जो दर्जा असतो तो म्हणजे सधवा. नेहमी ती सवाष्ण सधवाच राहत असते. म्हणून तिच्या मुलाने आईचं नेहमी अविधवा नवमी श्राद्ध मरोस्तोवर अविधवा नवमी श्राद्ध अवश्य करावे. मुलगा नसेल मुलींनी करा किंवा पतिदेवांनी केलं तिच्या तरीही चालेल, पण कायम आपल्याला अविधवा नवमीला आपल्या गेलेल्या सवाशीण स्त्रीचं श्राद्ध हे करायलाच हवं. त्यामुळे घरातील सर्व पितृदोष असतो तो दूर होतो, सर्व अडीअडचणी दूर होतात, घरात सुख सौभाग्य प्राप्त होते आणि अशा घरात अखंड लक्ष्मी वास करते. खरोखर अविधवा नवमी ज्या घरात श्राद्ध हे केलं जातं, सवाशीण गेलेल्या स्त्रियांची आठवण करून हे श्राद्ध केलं जातं, त्यांना खाऊ पिऊ घालून तृप्त केलं जातं. या दिवशी एखाद्या सवाशिनीची ओटी भरली जाते, तिला तृप्त केलं जातं, त्या घरात अखंड लक्ष्मी वास नक्कीच करते. मुलींनी जरी श्राद्ध केलं तरी चालेल. तुमच्या घरातील इतर म्हणजे कुळातील इतर स्त्रिया सवाष्ण गेल्या असतील त्यांचं देखील या स्थितीला म्हणजे आता तुमची आई सोडून इतर इतर सवाष्ण गेले असतील, आजी पणजी वगैरे, त्यांचंसुद्धा या स्थितीला त्यांचं नाव घेऊन तुम्ही श्राद्ध अविधवा नवमीला श्राद्ध अवश्य करावं. कुठलीही स्त्री तिचा संपूर्ण जीव आपल्या संसारात अडकलेलाच असतो आणि एखाद्या सवाशीण स्त्रीला तिचा संसार सोडून मध्येच सोडून जावं लागतं. तिच्या काही मुलांविषयी, घराविषयी, पतीविषयी बऱ्याच इच्छा आकांक्षा असतात, त्या पूर्ण होत नाही, अपूर्ण राहतात. अशा वेळी तिच्या आत्म्याला शांती मिळून संतुष्टी मिळण्यासाठी तिची गेल्यावर त्या आत्म्याचा पुढचा प्रवास सुखकर व्हावा, तिला सुख म्हणजे तिथं गेल्यानंतर तिला पितृलोकात तिला सुख शांती मिळावी म्हणून आई नवमीचे श्राद्ध अवश्य करावं. खूप महत्त्वाची ही तिथी आहे. नवमी तिथीला श्राद्ध केल्याने तिच्या आत्म्यास शांतता मिळते आणि तिच्या ज्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या बंधनातून ती मुक्त होते कायमची. म्हणून नवमीच्या दिवशी हे श्राद्ध अवश्य करावे. विधिवत अविधवा नवमीचे श्राद्ध करावे. म्हणजे दरवर्षी तुम्ही हे श्राद्ध जसं करता विधिवत तसं करावं. ब्राह्मणाला बोलावून नाही केलं तुम्ही, तुमचं तुम्ही घरी केलं तरीही चालेल, पण विधिवत आपल्या गेलेल्या सवाशीण स्त्रीचं, घरातील सवाशीण स्त्रीचं श्राद्ध करणं खूप जरुरी आहे. हे श्राद्ध म्हणजे अखंड सौभाग्याचं देण मानलं जातं. ज्या घरातील स्त्री हे श्राद्ध आपल्या गेलेल्या सवाशीण पितरांचे मातृचे करते तिलासुद्धा अखंड सौभाग्यच प्राप्त होते. तिच्या घरात नेहमी धनधान्याची भरभराट राहते, कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. ज्या पितृमाता असतात त्यांना भरभरून, त्यांचा भरभरून आशीर्वाद त्यांना मिळतो.
अविधवा नवमीला सकाळी लवकर उठावे. स्नान झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर सूर्यनारायणाला जल अवश्य द्या. महिला करत असतील, पुरुष करत असतील श्राद्ध, तर सूर्यनारायणाला आधी जल द्या, जल अर्पण करा, मंत्र जपा. आणि घरातील जी मुख्य स्त्री असेल, जी स्वयंपाक करणार आहे श्राद्धाचा, अनवमी श्राद्धाचा, तिने आधी तुळशीजवळ येऊन आधी दिवा लावायचा आहे, तुळशीचे पूजन करायचे आहे आणि मग श्राद्ध तिथीचं जे जेवण तुम्ही बनवतात त्याला सुरुवात करायची आहे. आधी गॅसची पूजा करा, तुळशीची पूजा करा, सूर्यनारायणाला जल अर्पण करा आणि मग नेहमीप्रमाणे श्राद्धाचा स्वयंपाक करायचा आहे. गेलेल्या सवाष्णीचा एखादा आवडता पदार्थ अवश्य बनवा, एखादा पदार्थ अवश्य बनवायचा आहे आणि श्राद्धाच्या ताटात तो पदार्थ अवश्य वाढायचा आहे. त्याचबरोबर श्राद्ध ताट तुम्ही जेव्हा बनवाल त्यात दही भात साखरेचा नैवेद्यसुद्धा अवश्य. श्राद्धाच्या ताटात दही भात साखर नक्की ठेवा आणि श्राद्धाचा पहिला नैवेद्य गाईला द्या, नंतर कावळ्याला, कुत्र्याला. एखादी सवासीन स्त्री आपल्या घरी जेवायला नक्की बोला, तिची ओटी भरा, साडी चोळीची, खणा नारळाची, तिला सर्व सौभाग्याचे अलंकार ओटीत नक्की द्या, दक्षिणा द्या, तिला ओटीत थोडेसे तांदूळ जास्त द्या, म्हणजे किमान एक वेळाचं भोजन ती घरी जाऊन नक्की करू शकेल. अशा हेतूने थोडेसे तांदूळ किंवा गहू तिला जास्तीचे द्या. त्या सवासीन स्त्रीला अवश्य या वस्तू ओटीत जरूर द्या. आपल्या घरी बोलवलेल्या सवासीन स्त्रीला खाऊ पिऊ घालून ओटी दान दक्षिणा देऊन अवश्य तृप्त करायचं आहे. आपल्या गेलेल्या सवासीन स्त्रीला आनंद होतो, ती संतुष्ट होते, तिच्या आशीर्वादाने आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती होते, लेकरा बाळांची भरभरून प्रगती होते. संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा तेलाचा दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा अविधवा नवमीला महिलांनो अवश्य एक दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावा. आपल्या घरातील गेलेल्या मातृदेवांना नमस्कार करून प्रार्थना करा.